नमस्कार, MAVAL चोवीस तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मुंबई पुणे महानगराच्या मध्यवर्ती असलेल्या मावळ तालुक्यामध्ये सह्याद्रीची डोंगर रांग आहे आणि प्रमुख पीक आहे इंद्रायणी भात. या इंद्रायणी भाताचा सुगंध हा जगभर पसरलेला आहे. पण मावळामध्ये चौदा मेला पाऊस सुरू झाला, त्यामुळं दाडी तयार करता आले नाहीत, म्हणजे भात रोपं तयार करता आली नाहीत. या पावसामुळे अनेक शेतकऱ्यांची जी भात रोपं होती ती कुजून गेली, वाहून गेली. पुन्हा यामध्ये शेतकऱ्यांनी जिद्द धरून भात रोपं तयार केलेली आहेत आणि पिंपळ खुटे गावामध्ये भात लावणी सुरू आहे. भात लावणी सुरू करत असताना बऱ्याचशा अडचणी शेतकऱ्याला येतात. आता पावसाने उघडीप दिल्यामुळे नदीच्या पाण्यावर या ठिकाणी भात लावण्यात येतोय. काय नाव तुमचं आणि काय सांगाल भात लागवडीविषयी?
भात लागवड आमचं झालेच नाहीये, रोप आमची गेलेली आहे. मे महिन्यापासून पाऊस चालू झालेला आहे.
हा
तर आता हे थोडे थोडे आले ते आपले चालू केले थोडे थोडे.
बर, तर बरेच जण या ठिकाणी सामूहिक पद्धतीने भात लावत आहेत. भाताची रोपं गड्ड्या वगैरे बनवून ठेवलेले आहेत. काय अडचणी असतात नेमकं भात लावत असताना? बऱ्याच वेळा बियरच्या बाटल्याचे काच तुमच्या शेतात टाकलेले असतात, काय सांगाल?
इकडून ना पवना डॅमला भुशी धरणाकडं रोड जातो हा, त्यावेळेस बरेचसे पर्यटक इथून ये जा करत असतात. तर त्यावेळेस इथून जी जाणारी असतात ती दारू पिऊन रोडवर बाटल्या फेकतात असतात, नाचकाम करत असतात. काल रविवार असल्यामुळे खूपच इथं त्रास चालू होता आम्हाला. आम्ही इथं शेतात काम करत असताना इथं भरपूर असे मुलं वगैरे बाहेरून येणारे पर्यटक नाचत होते. इतकं काय काय चालू होतं की आम्हालाच लाजल्यागत वाटत होतं.
बर, भात लागवडीमध्ये ह्या वर्षी काय काय अडचणी आल्या नेमक्या पहिल्यापासून?
या वर्षी पाऊस मे महिन्यापासून चालू आहे, त्यामुळं पेरणी करण्यास आमच्या सगळ्यांना शेतकऱ्यांना खूप उशीर झालेला आहे. नीटवाने आमचे रोपही येऊ शकलेले नाहीयेत. त्यामुळं आता जसे आले आहेत तसं जास्तीच्या पेक्षा थोडं का होईना आम्ही त्याच्यात आपलं भागवून घेतोय.
बर, तर आता तुम्ही जे सध्या भात लागवड करताना मजुराचा तुटवडा होतो, तर तुम्ही कशा पद्धतीने भात लागवड करता?
आम्ही आमच्याकडे मजूर असे आम्ही कोणीच नाहीये, आमचं आम्ही असे घरगुतीच आहेत हे सगळे. हो, आम्ही घरचीच माणसं आहेत सगळी, जावा आहेत, आमच्या सासूबाई आहेत. आम्ही घरगुतीच करतो, असं आज त्यांचं उद्या माझं असं मिळून आम्ही शेतातली कामं करतो.
बर, तर आता
आणि रोज वाढल्यामुळे आम्ही आपलं आमचे घरगुतीच कामं करतो.
रोजगार मिळत नसल्यामुळे तुम्हाला पाहुणे आणि घरगुती माणसांना एकत्रित यावं लागतं.
हो, आम्हाला हो हो रोजगार पण नाहीये आम्हाला, त्यामुळे आम्ही आपलं पैसे कसे बचत होतील त्या हिशोबाने आम्ही आपलं आमचं एकमेकांचं मिळून करतो काम.
तर या ठिकाणी इंद्रायणी भात जो आहे, इंद्रायणी भाताचा सुगंध हा जगभर पसरलेला आहे, पण इंद्रायणी भात यावर्षी मावळामध्ये कमी होणार आहे. अ, साधारण पन्नास टक्क्यापेक्षा जास्त शेतकऱ्यांचं भात लागवड ही रखडलेली आहे, कारण भाताची रोपं नाहीत. रोपं नसल्यामुळं हा प्रॉब्लेम या ठिकाणी निर्माण झालेला आहे आणि सर्व शेतकरी या ठिकाणी अ, भात लागवडीसाठी सज्ज झालेले आहेत. थांब, अ, काय सांगाल नेमकं तुमचं काय अडचणी आले?
माझे दोनशे किलो भात पेरला मी, पूर्ण पाण्यात वाहून गेला.
हा.
परत परत एक पोत्याचे मोडे केले, परत डबल टाकले, तर आता छोटे छोटे येतात.
बर, काय नाव तुमचं?
अजून लागवड झाली
सरकारने काय तुम्हाला मदत केली पाहिजे?
काही नाही केलेले अजून सरकारने मदत.
हा, काय मदत केली पाहिजे?
मदत केली पाहिजे.
आता आमची रोप वाया गेल्यात, आमचं आम्हाला भुईमुग करता नाही आले, काय नाही.
मग हे एवढे वाया गेले, निदान असं दोनशे किलो भात झाला केवढ्याचा, मग निदान थोडीफार आम्हाला मदत केलीच पाहिजे ना.
बी बियाणे पण आता आमचं सगळं संपलेलं आहे, त्यामुळं खत पाणी पण आमच्या एवढे वाया गेलेले.
मग बी बियाणं पण किती महाग आहे. हा, वाया गेले, खत वाया गेले.
आता म्हणजे आमचे सगळे घरगुती उ- धंदे की ह्या शेतीला जोडधंदा दुधाचा आहे, त्यातून आम्ही कसं तरी भागून घेतो.
हा,
त्यातून आता ह्यांच्या घरी कमवणारे कुणी नसल्यामुळं त्या सासूना काम करतात.
आमचं तर कुणीच कमवायला नाही. आम्ही दोघी सासूना काम करत असतो, कुणी कमवाय नसतं आमच्या इथं.
आता त्यांचं जर एवढं गेलं तर
एवढं वाया गेले, आता आम्ही तरी कसं नाही हे करणार, त्याच्यात कुणी कमवायला नाही.
शेतकऱ्यांनी यांना आर्थिक मदत केली पाहिजे, कारण आता या ठिकाणी हे जे साळ वर आलेली आहे हे वापलेली नाही का, काय झालेलं आहे नेमकं? हा, तर बरेच भात जे आहे, भात रोप आहे ते उगवलेलं नाही, त्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. इंद्रायणीचा सुगंध हा जगभर पोहोचत असताना शेतकऱ्याला या शेतामध्ये किती अडचणीला सामोरं जावं लागत आहे. एकतर मजुराचा तुटवडा आहे, वाढत्या किमती आहेत आणि त्यातच या ठिकाणी शेतकरी जे आहेत यांत्रिकी शेती असतानाही या ठिकाणी बैलगाडीच्या साह्याने शेतकरी जे भात रोपं आहेत ती भात रोपं घेऊन दुसऱ्या शेतामध्ये लावण्यासाठी निघालेले आहेत.
हो, आम्ही अजून पण बैलांचा वापर करतो. आम्हाला डिझेल पेट्रोलचा भाव परवडत नाही, त्यामुळे आमचे शेतकरी बांधव अजूनही बैल अवताचा वापर करतात.
काय नाव तुमचं?
सारिका जालिंदर हिंगे.
तर बरेच जण शेतकरी या ठिकाणी आहेत. तर गुडघ्या इतक्या चिखलामध्ये जाऊन भात लावण्याचं काम करणारे, काय नाव तुमचं, काय सांगाल?
आमचं माझं नाव वंदना संतोष शिंगे. अं, आमच्या आम्ही पण दाढी पेरल्या, आम्हाला पण भात लावायला दाढी नाही, मग आम्हाला हे सरकारने माफी ती केलीच पाहिजे.
काय सांगाल का दाढी, बऱ्याच शेतकऱ्यांच्या दाढी ह्या पावसामुळे कुजून गेलेल्या आहेत, वाहून गेलेल्या आहेत, दुबार दाढी तयार करावं लागल्या, पण त्यामध्ये पण फटका बसलाय. काय नाव तुमचं?
अर्चना लोहिंगे.
हा, काय सांगाल?
उद्या दहा मे पासून दहा मे पासून पाऊस चालू झालाय, तसं तर पाऊस आजपर्यंत उघडला नाही. आमच्या दाढी गेल्या, चार पाच पिशव्या आम्ही एकाच्या आणून पेरल्यात, एक दाणा नाही उगवला. आम्ही शेतकऱ्यांनी काय करायचं, कुठून आणायचं?
तर या शेतकऱ्यांच्या
हे डोंगरातून पाणी डोंगरातून पाणी येतं, घरामध्ये पाणी शिरतंय. हे मोऱ्या नाही, काही नाही, तळी नाही, कशा काहीच आमचा बंदोबस्त केलेला नाही गावातल्या लोकांनी. आम्ही कसं राहायचं वर डोंगरापाशी? पाणी सोय झाली पाहिजे ना गावात.
तर प्रत्येक शेतकरी या ठिकाणी कष्टामधनं भात भात लावणी करीत असताना शेतकऱ्याला फार मेहनत असते आणि भाताचे दर ठरवणारा व्यापारी असतो, पण शेतकऱ्याच्या पदरामध्ये पडलं पाहिजे. यावर्षी मावळामध्ये भात भाताचे रेट वाढतील अशी परिस्थिती झालेली आहे. या ठिकाणी भात रोपे घेऊन शेतकरी कुठं निघालेले आहेत आम्ही जाणून घेत आहोत त्यांच्याकडनं. आणि ह्या भाताच्या शेतामधनं चालत असताना भीती वाटते, कारण पर्यटकाच्या वती पर्यटकाकडनं अनेक वेळा दारूच्या बिअरच्या बॉटल या ठिकाणी फोडल्या जात असतात. काय सांगाल, कुठं निघालात तुम्ही?
अहो, शेतात चाललेलो असतो, इथं रस्त्याने बाटल्यावाले फेकून देतात. रविवारचं शनिवारची रस्त्याने जात्यात शेतात. अजून आम्ही बैलावरती शेती करतोय आणि बाटल्या फेकतात, त्या फुटत्यात आणि रस्त्याने त्या काचा लागतात आम्हाला, अं, शेतीमध्ये फेकून देतात. अशी टवळी खोर येतात ही चिंचवड पिंपरीची पोरं. रो
बर, काय आता हे कुठं निघाले तुम्ही रोप घेऊन?
हे आम्ही आता दुसऱ्या शेतात निघालोय मुठ नेऊन.
बर, यावर्षी कशी होती पेरणी,
अहो, ह्या वर्षी पेरणी रोप औंधा गेले सगळं, पहिले गेलं दोनशे किलो, परत पेरलं तेव्हा ते आलं मोड आणून क- प- पीक पेरलंय.
रोप कसे आहेत?
मोड घरी आणलं आणि मग अं, शेतीत टा- गवळीमध्ये टाकलं.
बर, यावर्षी रो भात रोप भात रोपाचा तुटवडा आहे, त्याबद्दल काय सांगाल?
हा, ह्या की आमचं भात औंधा चाळीस टक्के लागलं, ऐंशी टक्के लागायचं तर चाळीस टक्केच लागलं.
भाताच्या किमती वाढतील काय?
आणि चार दिवस झाले लाईट नाही तर कुठे नाही मशीनला जनावरांना. हा.
तर हे शेतकरी आहेत, अजूनही शेती बैलावर केली जात आहे आणि आता हे या ठिकाणी शेतकरी बैला बैलगाडीच्या साहाय्याने भात रोप घेऊन निघालेले आहेत. यांत्रिकीकरणामध्ये पण बैलाचा वापर सध्या सुरू आहे. बैलगाडीमधनं या ठिकाणी भात रोप घेऊन शेतकरी दुसऱ्या शेतामध्ये भात रोपे लावण्यासाठी निघालेले आहेत. रिमझिम पाऊस येत आहे. रिमझिम पावसामध्ये या ठिकाणी भात रोपे लावत असताना अनेक या ठिकाणी करमणुकीसाठी हे गाणी वगैरे म्हणत असतात. मावळ चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.